नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह सध्या नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. सात जुलैपासून समृद्धी केळकर आणि अभिनेता अभिषेक रहाळकर यांची प्रमुख भूमिका असलेली हळद रुसली कुंकू असलं ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली. या मालिकेला सध्या प्रेक्षकांची चांगली पसंती मिळते. अशातच आता स्टार प्रवाहाने एक नव्या मालिकेचा प्रोमो शेअर केला आहे, ज्यामध्ये पाठमोऱ्या अभिनेत्रीचा एक व्हिडिओ शेअर केला आहे आणि या व्हिडिओला कॅप्शन देत लिहिले की तुमची आवडती खलनायिका परत येते. यावरती आता बऱ्याचशा नेटकऱ्यांनी कमेंट्स करत लिहिले की ही आई कुठे काय करते या मालिकेतील रुपाली भोसले आहे. तर काही जणांनी सांगितलंय ही शालिनी म्हणजेच माधवी निमकर आहे. तर बऱ्याचशा नेटकऱ्यांनी सांगितले की हे आई कुठे काय करते या मालिकेतील संजना हे पात्र साकारणारी अभिनेत्री रुपाली भोसले आहे. तर तुम्हाला काय वाटतं, ही कोणती अभिनेत्री असावी हे कमेंट्स करून नक्की सांगा. एकंदरीत पाहता रुपाली भोसलेची पुन्हा एकदा स्टार प्रवाह खलनायिका म्हणून एंट्री होणार आहे. तर तुम्हाला पुन्हा एकदा रुपाली भोसले हिला स्टार प्रवाहाच्या नव्या मालिकेत खलनायिका म्हणून पाहायला आवडेल का हे कमेंट्स करून नक्की सांगा.